माझी ट्रीटमेंट जोगेश्वरी वेस्टला एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चालू होती. माझ्या प्रेग्नन्सीच्या 4 महिन्यानंतर हळूहळू कोरोना पसरू लागला आणि मला सगळे विचारतात की श्रीजाच्या जन्माच्या वेळी तुम्ही काय खाल्लं, कोरोना लागला, काय खाणार?
कोरोनामध्ये माहेरीसुद्धा जायला मिळालं नाही.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल गोलमाल गोल.
मी तिला गोरेगाववरून जोगेश्वरी वेस्टला घेऊन जायचो. 15 दिवस उरलेले डिलिव्हरीसाठी आणि एक दिवस आम्ही रुटीन चेकअपसाठी गेलेलो आणि आम्हाला हॉस्पिटलच्या एंट्रन्सवरच थांबवलं.
आम्हाला वाटलं कोरोनामुळे थांबवलं असेल, पण थोड्याच वेळात स्टाफची, सिक्युरिटीची चर्चा सुरू झाली आणि आम्हाला टेन्शन.
ते आम्हाला काहीच सांगत नव्हते. त्यांनी आम्हाला दुसऱ्या दिवशी यायला सांगितलं.
आम्हाला परस्पर कळलं की त्या ज्या डॉक्टर होत्या, म्हणजे त्या एक लेडी डॉक्टर होत्या आणि ते हॉस्पिटलही त्यांचं होतं आणि त्यांचीच कोरोनामुळे डेथ झाली आणि त्यामुळे हॉस्पिटल टेम्पररी बंद करण्यात आलं.
मग आम्ही जोगेश्वरी वेस्टलाच एका दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलो. डिलिव्हरीसाठी 10 दिवस उरलेले. ते हॉस्पिटलसुद्धा आम्हाला ॲडमिट करायला हा ना हा ना करत होती. वेळच तशी होती, कोरोना होता.
आम्ही घरी आलो आणि मग रवीने त्याच्या मित्राला फोन केला आणि सगळं सांगितलं.
नरेश चव्हाण माझ्या लहानपणीचा मित्र. त्याने थोडा वेळ मागितला.
कोरोना पीकला होता, डिलिव्हरीला 10 दिवस होते आणि आमच्याकडे हॉस्पिटलच नव्हतं.
दुसऱ्या दिवशी नरेशचा कॉल आला. त्याने मला सांगितलं की मनीषाला मरोळ म्युनिसिपल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकतो. त्याच्याच एरियामध्ये राहणाऱ्या एक ताई होत्या, ते त्याच हॉस्पिटलमध्ये सिक्युरिटी गार्ड होत्या. मी मनीषाला नेलं, पेपरवर्क झालं, चेकअप झाला, ऑल सेट.
डिलिव्हरीच्या 8 दिवस अगोदर रवीने मला माहेरी पाठवलं आणि 4 तारखेच्या मध्यरात्रीपासून मला लेबर पेन सुरू झालं. दुसऱ्या दिवशी रवी सकाळी 6 वाजता घरी आला. मला माझ्या आईला घेऊन हॉस्पिटलला गेला आणि 4 जून 2020ला सकाळी 11 वाजून 19 मिनिटांनी श्रीजाचा जन्म झाला.
मला मुलगा मुलगी काही झालं तरी चाललं असतं, पण मला वाटत होतं की मुलगी व्हावी म्हणून आणि मुलगीच झाली.
कोरोना काळात झालेली नॉर्मल डिलिव्हरी आणि अशा प्रकारे झाला श्रीजाचा जन्म. इंटरेस्टिंग होता ना?
देव माणसांमध्ये दिसतात, तसा आम्हाला माझा मित्र नरेश आणि त्या सिक्युरिटी गार्ड त्या ताईंमध्ये दिसला. धन्यवाद.